मित्रांनो, तुम्ही कधी कल्पना केली आहे की आपण थकून भागून कामावरून घरी आलेलो आहे आणि निवांतपणे आपल्या परिवारासोबत जेवण करत आहात आणि अचानक आपल्या पुढे एक भले मोठे संकट येऊन पडणार आहे? तर असाच प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये घडलेला आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, हा व्हिडिओ साऊथ इंडियातील दिसत आहे. येथे एका परिवारात एक जण संध्याकाळी काम करून सून घरी आलेला आहे आणि तो आपल्या परिवारासोबत जेवण बनवताना दिसत आहे. तेवढ्यात एक भला मोठा महाकाय जंगली हत्ती त्याच्या घरावरती चालून येतो. मित्रांनो, हा हत्ती एवढा हिंसक आणि किंचाळलेला आहे की तो घराबाहेर तर उत्पात माचवतोच आहे, पण ह्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दरवाजामधून आत प्रवेश करतो. त्याला खाण्याचा वास येत आहे, तर तो आपल्या सोंडेने घरामध्ये अन्न शोधत आहे. तर हत्ती त्याच्या महाकाय शरीराने घरात प्रवेश करू शकत नाही आहे, दरवाजा लहान असल्यामुळे, पण तो सोंडेने ते भांडे झामलण्याचा आणि गॅसच्या टंकीजवळ आपल्याला त्यांच्या सोंडेने अन्न शोधण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तुम्ही कल्पना करू शकता की तिथे गॅसची हंडी पडलेली आहे आणि त्या गॅसची हंडी किंवा नळी जर याच्या सोंडेमांडे अटकली आणि तो गॅस जर लीक झाला तर केवढा मोठा संकट येऊ शकते याची आपण कल्पना करू शकता मित्रांनो. आणि शेवटी तो हत्ती खाली वाकून सन घरामध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसत आहे. त्याचा अर्ध शरीर घरामध्ये आलेलं आहे मित्रांनो. तो अन्नाचा शोध घेत आहे. हा माणूस आपल्या दुसऱ्या घराच्या खोलीमध्ये जाऊन सन कसा तरी हातावर हात ठेवून सन, जीव मुठीत ठेवून सन या महाकाय हत्तीचा व्हिडिओ बनवताना आपल्याला दिसत आहे. त्याने त्याच्या अंगावर आलेल्या संकटाचा कशा प्रकारे सामना केलेला आहे मित्रांनो, आपल्याला दिसत आहे. जीव मुठीत धरून सन हा माणूस आपला व्हिडिओ बनवताना दिसत आहे. एवढं मोठं संकट आल्यावर माणूस कशा प्रकारे हादरून जातो याची आपण कल्पना करू शकता मित्रांनो. शेवटी हा हत्ती अन्नाचा शोध घेता घेता त्याला काही सापडत नाही आणि तो शेवटी निघून जाताना आपल्याला दिसत आहे. तो दरवाजा ओढण्याचा प्रयत्न करतोय, पण तरी परत मागे येतो आणि त्या दरवाजाच्या मागे अन्नाचा शोध घेत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगला